आज मी तुम्हाला दाखवणार आहे तर पौष्टिक असे खारीक खोबऱ्याचे लाडू. हे अतिशय पौष्टिक असतात. थंडीमध्ये हे खायला खूप चांगले लागतात. आता पाऊस पडला की एक एक आजार आपल्याला लागत असतो, तर हे लाडू हमखास तुम्ही खा. तर चला तर मग श्रद्धा रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. इथं मी एक चमचा तूप घेतलेला आहे. आपलं तूप चांगलं वितळलं की त्याच्यात मी अर्धा किलो बारीक किसलेलं खोबरं परतून घेणार आहे. आणि हे खोबरं साधारण दोन ते तीन मिनिटं फक्त परतून घ्यायचं, कारण कसं आहे, हे खोबरं जर जास्त परतून घेतलं की आपले लाडू कडवट लागतात, त्याकरता हे खोबरं जास्त परतायचं अजिबात नाही. तुम्ही बघू शकता दोन तीन मिनिटं झालेले आहे, आपलं खोबरं चांगलं व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे खोबरं मी एका ताटलीमध्ये काढून घेते. तर परत मी त्याच्यात एक चमचा तूप टाकत आहे. तूप आपलं वितळलं की याच्यात मी ड्रायफ्रूट चांगले व्यवस्थित परतून घेते. याच्यामध्ये काजू, बदाम, मनुके, खारीक हे सर्व तुपामध्ये परतून घ्यायचं. आणि खारीक परतताना मी त्यातल्या आतल्या बिया काढून घेतलेल्या आहे, त्याचे अशा प्रकारे तुकडे केलेले आहे आणि ते चांगले व्यवस्थित तुपामध्ये परतून घ्यायचे. ते सुद्धा चांगलं व्यवस्थित तुपामध्ये परतून घ्यायचे. ते साधारण एक पाच मिनिटं झालेले आहे. आपले सर्व ड्रायफ्रूट चांगले व्यवस्थित परतून झालेले आहे. आता गॅस बंद करायचा. इथं आपलं खोबरं गार झालेलं आहे. आता हे थोडंसं मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. इथे हे ड्रायफ्रूट सुद्धा गार झालेले आहे, हे सुद्धा मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी बारीक करून घेतलेलं आहे ड्रायफ्रूट. हे जास्त बारीक पण नाही करायचे आणि जास्त जाड पण नाही ठेवायचे, अशा प्रकारे बारीक करून घ्यायचे. आता याच्यातच मी खोबरं बारीक करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता खारीक आणि खोबरं त्याचा एक जीव झालेला आहे, आपण दोन्ही एकत्र बारीक केल्यामुळे. त्याच्यामध्ये थोडा गूळ मिक्स करून घ्यायचा. गूळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता, कारण इथं खारीक सुद्धा गोड असल्यामुळे गुळाचं प्रमाण थोडं कमी घ्यायचं. इथं मी दोन चमचे तूप गरम करून घेतलं होतं आणि ते तूप याच्यावर टाकायचं आणि चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आणि आपल्याला हवे त्या आकाराचे लाडू बांधायला सुरुवात करायची. तुम्ही बघू शकतात आपला लाडू किती छान बांधला गेलेला आहे. अजून एक तुम्हाला मी लाडू बांधून दाखवते. तुम्ही बघू शकतात आपला दुसरा लाडू सुद्धा तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपण सर्व प्रकारचे लाडू बांधून घ्यायचे. तुम्ही बघू शकता तिथं आपले लाडू तयार झालेले आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली मला जरूर कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्रायबर, शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशा पुढच्याच रेसिपी.